आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे wind turbine wind wind turbine. तर जसं आपण बघतो की हायवे हायवेवर गाड्या ज्या असतात त्या स्पीडने चालतात. ज्या स्पीडने गाड्या चालतात जे हवेला चिरत जातात, त्यामुळे हवा जी आहे ती मागच्या दिशेने फेकली जाते. तर ती फेकली गेलेली हवेने आपण इथं टर्बाईन बसवलं आहे. खरं तर हे टर्बाईन इथे न बसवता रस्त्याच्या ह्या कडेला आणि रस्त्याच्या ह्या कडेला हवं होतं आणि ते फेकली गेलेल्या हवेमुळे हे टर्बाईन आपलं रोटेट होतं. टर्बाईन रोटेट झाल्यामुळे विंड एनर्जी क्रिएट होते. ती विंड एनर्जी आपण इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये ट्रान्सफर करू शकतो आणि ती ट्रान्सफर केलेली एनर्जी आपण बॅटरीमध्ये कन्व सॉरी इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक एनर्जी बॅटरीमध्ये आपण कलेक्ट करू शकतो. आणि ती कलेक्ट केलेली एनर्जी रात्रीच्या वेळेस स्ट्रीट लाईट ज्या लागतात ना हायवेवर, ते त्या इलेक्ट्रिक एनर्जीच्या मदतीने आपण लावू शकतो. आणि तेवढंच नव्हे तर सध्या पेट्रोल आणि डिझेलचे जे साठे आहेत ते संपण्यात आले आहेत. त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्या आपल्याला भरपूर प्रमाणात बघायला मिळतात. अशामुळे जर एखाद्या वेळेस तुमची इलेक्ट्रिक गाडी हायवेला जर बंद पडली तर तुम्ही काय कराल? यासाठी आम्ही या वाइंड मिलच्या मदतीने जी इलेक्ट्रिक एनर्जी विंड मिलच्या मदतीने जी इलेक्ट्रिक एनर्जी प्रोड्यूस होते, ही इलेक्ट्रिक एनर्जीच्या मदतीने इथे इलेक्ट्रिक चार्जर देखील बनवला आहे. त्या मदतीने तुम्ही तुमची इलेक्ट्रिक गाडी इथं चार्ज देखील करू शकतात. एवढंच नव्हे तर सोलार पॅनल, आपण या विंडमिलच्या वर सोलार पॅनल बनवलं लावलं की आपल्याला सोलार एनर्जी देखील मिळेल. त्यामुळे आपल्याला दोन दोन एनर्जी एक सोबत मिळते. त्यामुळे आपल्याला जेवढी एनर्जी लागेल आपण तेवढी यूज तर करू शकतो, पण बाकीची उरलेली एनर्जी हायवेच्या आजूबाजूला लगतला वस्त्या, पेट्रोल पंप, हॉटेल्स वगैरे समथिंग समथिंग खूप काही असतं, त्यांना आपण ती एनर्जी विकू शकतो. तेवढंच नव्हे तर ती एनर्जी आपण इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला देखील विकू शकतो. त्यामुळे आपल्याला भरपूरसा फायदा आहे. थोडक्यात हा या आमच्या प्रोजेक्टचा एवढाच फायदा आहे की म्हणजे जेवढा तुम्हाला खर या प्रोजेक्टमध्ये खर्च लागेल त्यापेक्षा दुप्पट तिप्पटचा तुम्हाला याच्यात फायदा आहे. धन्यवाद.